भक्ती कशी करायची? तर भक्ती उत्कट असली पाहिजे. उत्कट म्हणजे कसं, मनातून असली पाहिजे. तर त्याचं एक छोटंसं उदाहरण सांगते. आता भक्ती करायला वय नाही आहे, भक्ती करायला वेळ नाही आहे, भक्ती करायला काळ नाही आहे, भक्ती करायला लहान थोर नाही आहे. भक्ती कुठेही करा, भक्तीला ठिकाण पण नाही आहे, फक्त मनातून करा. जसं आपला पांडुरंग आहे. आता पांडुरंगाचा जन्म ठिकाण नाही आहे. कुठं उत्सव होतो का पांडुरंगाचा? नाही होत, जन्मोत्सव कधीच होत नाही. पांडुरंगाला कोणतं फुल आवडतंय तेही नाही. कुठलाही हार घाला त्याचं काहीच नाही. कुठलंही वस्त्र घाला ते चालतं त्यांना. म्हणजे असं सवळं ओवळं नाही आहे पांडुरंगाचं. तुम्ही कुणीही करा, 18 पगड जातीने पांडुरंगाचं स्मरण केलं तर कुठंच काही नाही आहे. पांडुरंग हा असा देव आहे की जो आजपर्यंत भक्तासाठी युगयुगे विटेवर उभा आहे. प्रत्येक देवाने भक्ताचं रक्षण केलं नाही असं नाही, पण एक पांडुरंग असा आहे की जो आजपर्यंत विटेवर उभा आहे. खरं तर किती यातना होत असतील, पण भक्ती ही श्रेष्ठ आहे. आणि आजची जी उत्पत्ती एकादशी आहे ती फक्त आणि फक्त भक्तासाठी झालेली आहे. तर आपण खूप भाग्यवान आहे. अगदी हाकेच्या अंतरावर देहू आहे, हाकेच्या अंतरावर आळंदी आहे, हाकेच्या अंतरावर पैठण आहे, पण वर्षातून एकदा सुद्धा आपण जात नाही. त्याचं दुर्भाग्य आपलं, त्यांचं नाही आहे. आपण खूप भाग्यवान आहे. जन्माला इथं म्हणजे आपण वाढतो इथं, पण या दोन संतांमध्ये म्हणजे सगळ्या संतांमध्ये दोन संत श्रेष्ठ आहेत, एक तुकाराम महाराज आणि एक एकनाथ महाराज. खरं तर तुकाराम महाराज श्रीमंत नव्हते, पण पांडुरंगामुळे ते श्रीमंत होते. आज आपण म्हणतो की मेल्यानंतर असं होतं, मेल्यानंतर तसं होतं, नरकाला जातो हे, पण तुकाराम महाराज सदेह ह्याला गेले आणि एका लाडक्या मुलीच्यासाठी, काशी तिचं नाव आहे, तर ती म्हणते बाबा मला सोडून का गेला, माझी भेट का नाही घेतली, म्हणून ती आक्रोश करते. आणि मग शेवटी तुकाराम महाराजांना हे करावं लागतं, विनवणी करावं लागते की मला माझ्या मुलीला भेटायला जाऊ द्या. आणि बघा, सदेह गेलेल्या वैकुंठाहून तुकाराम महाराज मुलीला भेटण्यासाठी खाली येतात आपल्या म्हणजे ह्याच्यावर. आणि जेव्हा भाग्य होतं त्यांचं सगळ्यांचं, त्यांना पुन्हा तुकाराम महाराज भेटतात. पण याहीपेक्षा एकनाथ महाराज श्रेष्ठ आहेत. एकनाथ महाराज सगळ्यांनी श्रीमंत आहेत, गुणाने श्रीमंत आहे, पैशाने श्रीमंत आहे, म्हणजे शेतीनं श्रीमंत आहे. शेतकरी म्हणून सुद्धा तो एकनाथ महाराज खूप श्रीमंत आहे. आणि भारूड करण्याची सुद्धा याची एकच हे आहे की शेतकरी वर्ग जेव्हा रात्रंदिवस कष्ट करतो आणि तिन्ही सांजेला त्यावेळेस काहीच नव्हतं, लाईट नव्हती, रॉकेल नव्हतं, फक्त एक काय तर तेल असायचं, तेही गोडं तेल, त्याचा दिवा लावायचा. संध्याकाळी शेताहून आल्यानंतर त्या दिव्यामध्ये फक्त भाकरी भाजी काही ते करायचं, कारण ते तेल उद्या पुरवायचं म्हणून ते सगळा अंधार करायचा आणि तो शेतकरी वर्ग झोपी जायचा. कष्ट केल्यामुळे त्यांना काही चिंताच नसायची ना. मग नाथांना काळजी पडली की या लोकांना मोक्ष कसा मिळायचा.
आणि विशेष म्हणजे असं होतं की काड्याच्या पेट्यासुद्धा नव्हत्या. आम्ही हे आता अनुभवलेले. रात्रीच्या चुलीचे लाकूड थोडंसं ठेवायचं आणि त्याच्यात सबंध गौरी म्हणजे फोड न फोडता गौरी ठेवायची, त्याच्यावर राख घालायची. सकाळी उठल्यानंतर ती बाजूला केली की ती आहार असायचा, त्याच्यात थोडं टरफल टाकायचं किंवा पाचोळा टाकायचा आणि चूल पेटवली जायची. म्हणजे आपण किती सुखी आहेत बघा, विचार करा त्या काळातल्या आणि आताच्या काळातल्या. तर हे सगळं असल्यामुळं मग नाथांनी विचार केला की यांना भक्ती झाली पाहिजे, यांना परमेश्वर मिळाला पाहिजे, यांना काहीतरी जन्माचं सार्थक झालं पाहिजे नाही. म्हणून नाथांनी भारूड केलं. आणि ते भारूड सुरुवातीला हास्यमय झालं, विनोदीमय झालं. ते लोकांना एवढं भावलं की एकादशी दिवशी रात्री भारूड व्हायचे, रात्र रात्र भारूड व्हायचे आणि त्याला जागलची रात्र म्हटली गेली. आणि मग सकाळी साधन द्वादशी व्हायची, लोकांना हजारो पंक्ती उठायच्या. असं काही नव्हतं की तिथं पाच पक्वान्न केले पाहिजे, साधी भाकरी भाजी असायची, पण ती द्वादशी सुटायची. तर अशाच नाथांच्या घरी अजून एक भाग्य होतं की स्वतः पांडुरंग परमात्मा श्रीखंडाच्या रूपानं काम म्हणजे करत होते.
12 वर्ष त्यांच्याकडे.
पूर्वी पुरुष देवाला पूजेला बसायचं म्हणलं की त्यांची खूप म्हणजे हे होती, ढेक होती, म्हणजे होतच ते वैभव त्यांना म्हणा.
होतच.
सारवण काढायचं बायकांनी, रांगोळी काढायची, फुलं तोडून आणायचे, समई लावायची, सगळं करायचे आणि मग पुरुष आहे तर सगळं घालून देवाच्या पूजेला बसायचे. आताच्या बायका म्हणतील बाबा तुझं एवढं कर नाही नको, मी 2 मिनिटात पूजा करते आणि निघून जाते नोकरीला.
हळदी वाहते
पण तेव्हा ते होतं. तर असाच हा श्रीखंड्या पूजेसाठी रोज चंदन उगाळायचा. आता गिरिजा देवी पण तेवढ्याच होत्या बरं, पत्नी म्हणून त्या सर्वश्रेष्ठच होत्या, रूपानं होत्या, गुणाने होत्या, मोठं मन होतं. तर देव म्हणाले मी रोज बघतो, रोज करतो, पण ह्यांची सारखी धावपळ धावपळ चालूच आहे म्हणे ह्या गिरिजा देवीची. मग ते म्हणतात खरंच यांची माझ्यावर श्रद्धा आहे का पांडुरंग परमा? आता ते पांडुरंगच होते श्रीखंडाच्या रूपाने. ते म्हणाले बघूयात म्हटले, गिरिजा देवीच्या परीक्षा पाहूया म्हटले. मग ते काहीतरी बोलवण्यात त्यांना गुंग करते. तर श्रीखंडे अरे माझा वेळ का घालवतो म्हणे तू? त्यांना कुठं माहिती होतं हा प्रत्यक्ष परमात्मा आहे म्हणून. ते म्हणाले नाही आई थोडं थांबा, आई थोडं थांबा, आई थोडं थांबा. मग त्यांनी काय केली, देवाभोवती रांगोळी काढली. त्यांना पाहायचं होतं की यांचं खरं आहे का. रांगोळी घातली आणि त्या पाहतच होत्या गिरिजादेवी. त्यांनी काय केलं, रांगोळीचा हात घेतला, ते बोट आणि लगे कुंकात घालायला सुरुवात केली. अरे अरे श्रीखंड्या म्हणे काय करतोस तू? काय झालं आई म्हणे. अरे म्हणे माझ्या देवाला त्या रांगोळीचे खडे टोचतील ना तुला तेवढं कळत नाही का म्हणाले. म्हणजे इतकी उत्कट भक्ती असायला पाहिजे आणि ती आपण सर्वांनी करावी. तितक्या पदाला आपण नाही जाणार, पण थोडं थोडं तरी आपण ते घेतलं पाहिजे. म्हणजे पांडुरंगाचं स्मरण करावं.
घ्यायला पाहिजे. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु माई महाराज की जय. आई तुळजा भवानी माता की जय.